नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो छत्रपती संभाजीनगर येथे कांद्याची आवक होती मित्रांनो तीन हजार पाचशे दहा क्विंटलची, किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो बारामती येथील लाल कांद्याची आवक होती मित्रांनो सातशे एकवीस क्विंटलची, किमान दर होता चारशे रुपये, कमाल दर होता सोळाशे एकाहत्तर रुपये व सर्वसाधारण दर होता अकराशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे मोशी येथील लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो सातशे तेवीस क्विंटलची, किमान दर होता पाचशे रुपये, कमाल दर होता पंधराशे रुपये व सर्वसाधारण दर होता हजार रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नाशिक येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो तेरा हजार तेराशे साठ क्विंटलची, किमान दर होता सातशे रुपये, कमाल दर होता सोळाशे पन्नास रुपये व सर्वसाधारण दर होता चौदाशे रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव इंचूर येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो सात हजार दोनशे छत्तीस क्विंटलची, किमान दर होता नऊशे रुपये, कमाल दर होता सोळाशे रुपये व सर्वसाधारण दर होता पंधराशे रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.